केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti म्हणूनच लढायच्या आहेत, मात्र काही लोक आमचा छळकपट करतायत असं शिरसाट म्हणाले. त्यामुळे जे लोक आमचा छळकपट करतायत त्यांना रोखलं पाहिजे, जर त्यांना वाटतं युती होऊ नये तर त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे असंही शिरसाट म्हणाले. त्यामुळे शिरसाटांचा रोख नेमका कोणाकडे असा सवाल उपस्थित होतोय.
Mahayuti मध्ये लढायची आहे, Mahayuti चा भगवा फडकवायचा हा तुमचा आदेश आहे, तो आम्हाला मान्य आहे. परंतु काही लोक जे आम्हाला छळकपट करायचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा आपल्याला रोखलं पाहिजे. मी इतर बद्दल बोलत नाही, मी Mahayuti बद्दल बोलत नाही, तर आपल्यामधले जे काही लोक आहेत ज्यांना असं वाटतं की यांची युती होऊच नाही, त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे.
तर Mahayuti म्हणून आपल्याला पुढे जायचंय, पण ज्यांच्यामुळे युती होऊ शकत नाही असं वाटतं किंवा ज्यांना युती होऊ नये असं वाटतं त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. काही लोक छळ कपट करतायत असा आरोप संजय शिरसाट यांचा आहे. आणि स्वतः संजय शिरसाट आपल्या सोबत आहेत. तर संजय शिरसाटजी, कोणी आमचा छळकपट करताय असं तुम्ही म्हणालात, कोणाकडे रोख आहे आपला?
नाही, आता ह्या Mahayuti मध्ये आपल्याला सर्व निवडणुका लढत असताना काही लोकांची मानसिकता अशी असते की आपल्याला युती करायची नाही किंवा युती न करता आपला स्वतःचा स्वार्थ साधायचा, तर त्यांच्यासाठी हा दिलेला इशारा होता. आम्ही Mahayuti म्हणूनच जेव्हा शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की आपल्याला Mahayuti मध्ये लढायचं, तर त्यावर आता इतरांनी काही कॉमेंट्स करणं हे योग्य नाहीये. वरिष्ठ नेते जे निर्णय घेत असतात, खालच्या पातळीवरचे काही लोक, मग ते शिवसेनेचे असेल, भाजपचे असेल किंवा राष्ट्रवादीचे असेल, हे खालच्या खाली जे काही स्टेटमेंट वगैरे देतात ते योग्य नाही, म्हणून त्यांना थोडंसं सज्जड दम द्यावा असं त्यामागचा हेतू होता.
पण तुम्ही कोणाचं नाव का घेत नाहीत? कोणाकडे रोख आहे तुमचा?
नाही, आता नाव घेऊन पुन्हा वादाला तोंड फोडणं हे माझं आताच्या घडीला ते योग्य होणार नाही, परंतु त्याची निश्चितच तक्रार जी आहे तो वरिष्ठाकडे केली जाईल.
असं आहे की काल Marathwada संदर्भात भाजपची एक बैठक झाली आणि त्यात त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रवादीसोबत आम्ही जुळवून घेऊ शकत नाही, शिंदेच्या शिवसेनेसोबत एक वेळ आम्ही जुळवून घेऊ.
हे सर्व असतं ना, या सगळ्या गोष्टी ज्या असतात या गोष्टी Mahayuti साठी थोडंसं घातक असतात, म्हणून याचा निर्णय हा वरिष्ठांवर सोडला पाहिजे. वरिष्ठ लोक निर्णय घेतील ना. तुम्हाला वाटतं हे तुमचं मत मांडणं हे तुमचा अधिकार आहे, परंतु निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तर तुम्ही त्या वरिष्ठाच्या कानी जरूर घाला, पण त्याचे जाहीर वाच्यता करू नका, असं माझा त्यामागचा उद्देश होता.
बरं, तुम्ही नाव नका सांगू कारण का त्याने वाद होतील असं तुम्हाला वाटतं, पण तुम्ही किमान एवढं तरी सांगू शकता का की छळकपट करणारी लोक स्थानिक भाजपची आहेत की राष्ट्रवादीची आहेत?
आता त्याच्या संदर्भात मध्ये आता कॉमेंट्स करणं योग्य होणार नाही. योग्य वेळी त्याचं उत्तर मी देईल.
ठीक आहे संजय शिरसाटजी, आभार आपले, आपण प्रतिक्रिया दिली ते ABP माझाला त्यासाठी. त्यामुळे आम्ही नाव घेणार नाही कारण त्यामुळे वाद निर्माण होईल, पण स्थानिक पातळीवरती जे लोक आहेत त्यांनी अशा पद्धतीनं Mahayuti मध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये. तुमच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या वरिष्ठांपर्यंत न्या, पण सार्वजनिक विधानं करून Mahayuti त फूट पडेल अशी वक्तव्य करू नका, असं संजय शिरसाट म्हणालेले आहेत. त्यांचा रोख नेमका कोणाकडे याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले नाहीत, पण अर्थात भाजप की राष्ट्रवादी नेमका कोणावर ते निशाणा साधू इच्छितात हे काही वेळात, काही दिवसांमध्ये कदाचित स्पष्ट होईल. काही लोक आमच्या विरोधात छळकपट करतायत असं विधान त्यांनी केलेलं आहे.